जगभरात एवढे पदार्थ आहेत आणि सगळे पदार्थ हॉटेलमध्ये मिळतात, पण हा जर नाश्ता तुम्हाला करायचा असेल ना तर या नाश्त्यासाठी तुम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये मिळणार तर नाहीच, पण तयार हा घरीच करावा लागतो तुम्हाला. कशासाठी म्हणते, का म्हणते तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तर इकडं उरलेल्या आहेत माझ्याकडं तीन ते चार पोळ्या आणि इकडं उरलेली आहे शेंगदाण्याची आमटी. तर इथं या माझ्याकडं पोळ्या उरलेल्या आहेत, त्या पोळ्या सगळ्या टाकून न देता उरलेल्या पोळ्या तर संपल्या पाहिजे आणि नाश्ता सुद्धा भन्नाट असा झाला पाहिजे. या सगळ्या हाताने पोळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या, याचे व्यवस्थित छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे या पोळ्याचे. हे बघा, हव्या त्या आकाराचे तुकडे करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला छोटे मोठे कसे आवडतात तसे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर एक पोळी मी इथं मोडून घेतली आहे. आता दुसऱ्या बाकीच्या सुद्धा पोळ्या सगळ्या मोडून घेणार आहे मी इथं. बघा, हे बघा, आणि बाकीच्या सगळ्या पोळ्यांचे सुद्धा असे लहान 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 तुकडे करून घ्यायचे आहेत. या पदार्थासाठी तुम्ही ही पोळी मिक्सरला नाही फिरवायची, कारण मिक्सरला फिरवून हा पदार्थ व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे हाताने ज्याचे पाहिजे तसे तुकडे करायचे. जास्त बारीक पाहिजे असेल तर बारीक सुद्धा करू शकता. इथं सगळ्या पोळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत आणि इकडं आहे आपली उरलेली आमटी, ही शेंगदाण्याची आमटी आहे. आता इकडं गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये घातलंय बघा फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. तेल वतलंय, त्यामध्ये घालणार आहे आता जिरी आणि मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालायचं थोडंसं बारीक चिरून घेतलेला लसूण, लसणाचे काप. जिरी मोहरी आधी चांगली तडतडू द्यायची. जिरी मोहरी जर नाही तडतडली ना, समजा मोहरी नाही तडतडली, जिऱ्याला काय भाजायला पटकन वेळ लागतो, मोहरी नाही तडतडली तर तशीच कच्ची राहते आणि दाताखाली आली की ती अगदी दाताखाली कडकड कडकड आवाज येतो त्याचा, त्यामुळे त्याला चांगलं तडतडून घ्यायचं. आणि जिरी मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये घालायचा बारीक चिरून घेतलेला लसूण. आता लगेच घालूया कढीपत्ता. तेल चांगलं गरम झालं की जिरी मोहरी पटकन तडकते आणि लसूण सुद्धा पटकन लालसर होतो. कढीपत्ता घातला, थोडीशी किंचितभर हळद घालायची त्यामध्ये. हळद घातल्यानंतर थोडंसं काळं तिखट घालते मी यामध्ये. आता आमटी तर तिखटच आहे, पण थोडंसं काळं तिखट घालायचं आणि आपण ती आमटी जी घेतलेली आहे ती आमटी आपण या फोडणीमध्ये वतायची. आमटी फोडणीमध्ये वतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, आणखी थोडंसं पाणी घालून याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. यामध्ये दुसरं काही घातलेलं नाही. आमटी वत-, वततानाचा थोडासा व्हिडिओ स्किप झाला. तर दाखवलेली आमटी आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणखीन थोडं पाणी घालायचं असेल तर घालू शकता, अवश्य गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. थोडंसं आणखी काळं तिखट घातलं, त्यामुळे मला काय झालं, ही थोडंसं झणझणीत आपण हा पदार्थ बनवतोय नाश्त्याचा, त्यामुळे थोडंसं आणखी काळं तिखट घातलं. आमटी तर अगोदर तिखट केलेली होतीच. लहान मुलांसाठी करताय तर कमी तिखट वापरा, किंवा लहान मुलं खात असतील तर त्यांना त्यामध्ये दही टाकून द्या. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता ही चपाती असल्यामुळे आपण याला चवीपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण चपातीला सुद्धा मीठ असतं. याची चांगली उकळी काढून घ्यायची बघा, याला दणकून उकळू द्यायचं. हे बघा मस्त असं उकळलंय. आता कसं आहे, हे आमटीचाच पदार्थ बनवते, त्यामुळे ती शेंगदाण्याची आमटी असल्यामुळे यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा भरपूर आहे, त्यामुळे मी वरून शेंगदाणा कूट घातलेलं नाहीये. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याला व्यवस्थित असं हलवून घेऊया. चांगलं तर उकळलंय. आपण तयार करून घेतलेले जे चपातीचे तुकडे होते ते तुकडे सगळे आपण या फोडणीमध्ये घालायचे आहेत. बघा आता केवढ्या चपात्या आहेत त्या अंदाजानेच इथं आपण पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. चपात्या जर जास्त असतील तर पाणी तुम्हाला थोडंसं जास्त लागेल. इथं मी तीन चपात्याचंच नाश्ता बनवते, त्यामुळे इथं मला पाणी अगदी दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. तर पाण्यामध्ये सगळे चपातीचे तुकडे घातले या फोडणीमध्ये आणि याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. हे बघा, याला पण आता उकळी येऊस तर व्यवस्थित शिजवून घ्यायचं. झाकण वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. जर जास्त पाणी झालं तर झाकण ठेवून याला शिजवलं तरी चालते, पण चपाती आहे ना यामुळे पाणी थोडंसं शक्यतो जेमतेमच वापरा यामध्ये. हे बघा, सगळीकडनं व्यवस्थित असं हलवून घेऊया याला. हा पदार्थ ना बनायला खूप वेळ लागत नाही. शिवाय हा पदार्थ घरोघरीच बनला जातो, फक्त महाराष्ट्रामध्येच याची उत्पत्ती आहे. कारण आपल्याकडेच हे जुगाड बनवले जातात, आपल्याकडेच असे जुगाड करतात लोक. त्यामुळे या पदार्थासाठी तुम्हाला कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जावा, थ्री स्टार हॉटेलमध्ये जावा, कुठल्याच हॉटेलमध्ये हा पदार्थ तुम्हाला अजूनपर्यंत तर कुठल्याच हॉटेलमध्ये मिळत नाहीये. इथून पुढं काय माहीत नाही, पण अजूनपर्यंत तर मिळत नाही. आता हा तयार झाला आपला नाश्ता. नाश्ता याला मी फोडणीतली पोळी म्हणेन किंवा आमटीतली चपाती असं पण म्हणू शकतो आपण याला. काहीही नाव द्या, तुमच्याकडे काय म्हणतात याला कमेंट करून सांगा. पण हा जर नाश्ता तुम्हाला करायचा असेल ना, खरं सांगू का तुम्हाला, कुठल्याही हॉटेलमध्ये जा तुम्हाला कुठंच भेटणार नाही हा नाश्ता. अजूनपर्यंत कुठल्या हॉटेलमध्ये तर तयार झालेला नाही. फाईव्ह स्टार हॉटेल असो, नाहीतर सेवन स्टार हॉटेल असो किंवा थ्री स्टार हॉटेल असो, कुठल्याही हॉटेलमध्ये हा नाश्ता बनलेला नाही आहे. असंख्य पदार्थ आहेत महाराष्ट्रात, पण ह्याची उत्पत्ती ना महाराष्ट्रामध्येच झालेली आहे, ती पण घरोघरीच. कुठेही हॉटेलमध्ये ह्याची अजून उत्पत्ती झाली नाही, कोण बनवत सुद्धा नाही अजून. हा नाश्ता आहे तो उरलेल्या पोळी आणि आमटीपासून बनवलेला आहे. इतका भन्नाट लागतो. ताकासोबत खा, दह्यासोबत खा किंवा कांद्यासोबत गरमागरम खाल्ला तरीसुद्धा भारी लागतो. यामध्ये तुम्ही शेंगदाणे घालू शकता. मी इथं शेंगदाण्याचं कूट वापरले ते चालतं, शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालतात. गरमागरम नाश्ता एन्जॉय करायचा आणि उरलेल्या चपात्या फेकून न देता असा भन्नाट नाश्ता करायचा. लहान मुलं म्हणू नका, म्हातारे माणसं म्हणू नका किंवा वय तरुण मंडळी म्हणू नका, सगळेजण आवडीनं खातील इतका चविष्ट असा हा नाश्ता होतोय बघा. माझ्या तर घरामध्ये सगळे आवडीने खातात, तुमच्या सुद्धा घरामध्ये का नाही खाणार हो? अशा मस्तपैकी फोडणीतल्या पोळ्या करायच्या, उरलेल्या चपात्या टाकून न देता याचा भन्नाट असा जर नाश्ता बनवला ना, शंभर टक्के सगळेजण चाटून पुसून खाणार, ही शंभर टक्के गॅरंटी मी देते तुम्हाला. आणि मला कमेंट करून आवर्जून सांगायचंय बरं का कसा झाला तुमचा नाश्ता. काय मंडळी, चला मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.